नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिक्षक आमदार डॉक्टर ज्ञानेश्वर म्हात्रेंचा जगद्गुरु शंकराचार्य परमपूज्य स्वामी नारायणानंद तीर्थ यांच्या हस्ते महासन्मान. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील श्री क्षेत्र संगमेश्वर येथे विश्वगुरु सन्मानित हरिभक्त परायणकार नामदेव महाराज हरड यांच्या अध्यक्षतेखाली आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलन व दर्शन आशीर्वचन महासन्मान सोहळ्याचे आयोजन सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 ते शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 या दरम्यान करण्यात आले होते. या कार्यक्रमात शिक्षक आमदार डॉक्टर ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा काशी धर्मपीठ येथील जगद्गुरु शंकराचार्य परमपूज्य स्वामी नारायणानंद तीर्थ यांच्या हस्ते महासन्मान करण्यात आला. या प्रसंगी देशातील अनेक आध्यात्मिक गुरु व संत महंतांच्या उपस्थितीत हा महासन्मान सोहळा पार पाडण्यात आला.
आज महाराष्ट्रात ठाणे जिल्ह्यातील आपल्या मुरबाडच्या संगम या पवित्र भूमीमध्ये हा संतांचा मेळावा, आंतरराष्ट्रीय संतांचा मेळावा या ठिकाणी भरलेला आहे. मी सुरुवातीलाच मंचावरील सर्व संत महात्म्यांना साष्टांगपूर्वक नमस्कार करतो. तसाच कोकण विभागाचा शिक्षक आमदार म्हणून या महाराष्ट्रामध्ये, या मुरबाडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आज या मंचावर विराजमान झालेले जगद्गुरु शंकराचार्य परमपूज्य स्वामी नारायणानंद तीर्थ महाराज, जगद्गुरु परमहंसाचार्य अयोध्या, जगद्गुरु डॉक्टर कृष्णानंद गिरी उत्तर प्रदेश आणि सर्व संत महात्म्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते असे आमचे हरिभक्त पारायण नामदेव महाराज हरड, आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की एवढ्या महात्म्यांचं दर्शन आज आम्हाला या ठिकाणी एकाच व्यासपीठावर मिळालं आहे. असा योगायोग आणि असं भाग्य कधीही आमच्या नशिबामध्ये नव्हतं, जे आज नामदेव महाराज आपल्या कृपेमुळे आम्हा सगळ्यांना लाभलेलं आहे. आपलं हे संगम या ठिकाणी आज पवित्र झाला असं मला बोलायला हरकत नाही. एवढे महान व्यक्ती ज्यांच्या दर्शनासाठी देशातून लोक त्यांच्या आश्रमापर्यंत जात असतात, पण आज आपण संपूर्ण काशी विश्व या ठिकाणी आणलेलं आहे. ही जनता या ठिकाणी भाग्यवान आहे. गर्दी जरी कमी असली तरी यूट्यूबच्या माध्यमातून लाखो लोक महाराजांचं दर्शन या ठिकाणी घेताना मला दिसत आहे. खूप आनंद वाटला की महाराजांचा सन्मान आम्हाला करण्याची संधी प्राप्त झाली. एवढंच नाही तर त्यांच्या पुण्यवान हस्ते आमचा सन्मान केला गेला. निलेशजी सांबरे साहेब त्यांच्या मातोश्रींचाही सत्कार या ठिकाणी करायला. तर शासनाने दिलेले जे काही पुरस्कार असतील त्या पुरस्कारांपेक्षा हा पुरस्कार सदैव स्मरणात राहणारा आणि सदैव आमच्या हृदयात राहणारा पुरस्कार सन्मान महात्म्यांच्या हस्ते आपण या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे, त्याची संधी दिली, त्याला मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो. आज आमच्या या परिसरात येऊन आमच्या या जनतेला महाराजांनी जे 3 दिवसापासून हे जे आपलं या ठिकाणी संमेलन सुरू आहे, या माध्यमातून हा परिसर मंत्रमुग्ध होणार आहे. हा परिसर नुसता मंत्रमुग्ध होणार नाही, तर महाराजांकडे असले आध्यात्मिक ज्ञान आहे, त्या ज्ञानाचे संपूर्ण या परिसराला अमृत पाजण्याचं कार्य या ठिकाणी होणार आहे असं मला वाटतंय. खूप आनंद वाटला. असंच महाराज आपल्या हातून कार्य घडणार आहे. आध्यात्मिक कार्य आपण करत आहात, एवढ्या महान व्यक्तींना आपण बोलवणं एक साधी गोष्ट नाही, एक साध्या माणसाची गोष्ट नाही, आपण खूप महान आहात. तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा येणार होते, येतील, आपल्या हाकेला हाक देऊन या ठिकाणी येतील, कारण अधिवेशनाचा पिरियड या ठिकाणी येतोय, पण निश्चितपणे येतील. आम्ही आमच्या दोघांनाही स्टेजवर त्यांनी वचन दिले की आम्ही येऊ, निश्चितपणे मी त्यांना आठवण करून देईन, कारण असा हा योगायोग सर्वांना अचानक लाभत नाही. अनेक लोक अनेक कार्यक्रम घेतात, पण असा आध्यात्मिक कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपल्याला द्यावे तेवढे धन्यवाद कमी पडतील. आणि सर्व महंत आणि संत आमच्या या भूमीत येऊन आम्हा सगळ्यांना आशीर्वाद दिला आहे, त्याबद्दल मी आपणा सगळ्यांचे खूप खूप या ठिकाणी आभार मानतो. माझा सन्मान केला आहे त्याबद्दल आपल्याला महाराज धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे आपलं हे पवित्र कार्य आहे. या कार्याला आमच्यासारख्या, मी शिक्षक आहे आणि मी शिक्षकांचा आमदार आहे, आपल्या आशीर्वादाने भविष्यात जे काही शिक्षकांचे प्रश्न असतील ते सोडवण्याची शक्ती आणि आशीर्वाद आपण सर्वांनी मला द्यावा, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो आणि या ठिकाणी जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.